नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1चा 24 धडा पदार्थ वस्तू आणि ऊर्जा याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे, काय करावे बरे? अ आहे, पाहुण्यांसाठी पटकन सरबत करायचे आहे, घरात केवळ खडीसाखर आहे. उत्तर आहे, खडीसाखर लवकर पाण्यात विरघळणार नाही, म्हणून खडीसाखर फुटली असता तिची पूड होईल, म्हणजेच बारीक कण होतील आणि हे कण लगेच पाण्यात विरघळतील व पाहुण्यांसाठी पटकन सरबत करता येईल. पुढे आहे आ, मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे, पण फक्त खडे मीठ उपलब्ध आहे. उत्तर, खडे मिठाला कुटल्यावर त्याचे पुडीमध्ये रूपांतर होईल, त्याचे बारीक बारीक कण होतील. ही खडे मिठाची पावडर मक्याच्या कणसावर लावता येईल. प्रश्न 2 आहे, जरा डोके चालवा. अ आहे, कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना का दिसतो? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, कापराच्या वड्यांचे सतत वायुरूपातील लहान कणात रूपांतर होत असते. त्यांचे हे लहान लहान कण हवेत मिसळल्याने ज्या ठिकाणी कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत त्या भागात कापराचा वास येतो, म्हणून कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना दिसतो. आहे, सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने इंधनाची बचत कशी होते? उत्तर आहे, मोटार गाडीत पेट्रोल किंवा डिझेलच्या ज्वलनातून कार्य करण्याची क्षमता म्हणजेच वाहन चालण्याची ऊर्जा निर्माण होते. प्रत्येक मोटारगाडी चालण्यासाठी इंधनाची गरज असते. जर एकाच वेळी प्रत्येकाने वेगवेगळ्या मोटारगाड्या वापरल्या तर तितक्या जास्त प्रमाणात इंधन संपते. आणि जर सर्व प्रवास करणाऱ्या लोकांनी जर एका सार्वजनिक वाहनाचा वापर केला तर त्या एकाच वाहनासाठी इंधन संपेल. इतर मोटारगाड्यांचे खर्च होणारे इंधन बचत होईल. प्रश्न 3 आहे, खालील प्रश्नांचे उत्तर लिहा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अ आहे, डांबर गोळ्या ठेवलेल्या कपड्याला डांबर गोळ्यांचा वास कशामुळे येतो? उत्तर आहे, डांबर गोळ्याचे सतत वायुरूपातील लहान लहान कणात रूपांतर होत असते. कपड्यांमध्ये ठेवलेल्या गोळ्यांचे लहान कण कण कपड्यांवर बसल्यामुळे त्यांना डांबर गोळ्यांचा वास येतो. पुढील आहेत आ, निसर्गात पाणी कोणकोणत्या अवस्थांमध्ये आढळते? उत्तर आहे, निसर्गात पाणी हे स्थायू, द्रव आणि वायू अशा 3 अवस्थांमध्ये आढळते.
ई आहे, पदार्थाचे स्थायू, द्रव आणि वायू ही अवस्था कशावरून ठरते? उत्तर आहे, पदार्थाचे स्थायू, द्रव आणि वायू ही अवस्था त्यांच्यातील कणांच्या मांडणीवरून ठरते. ई आहे, ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर आहे, कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.